राज्यातील बदलत्या समीकरणात येणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये वंचित बहुजन आघाडीची भूमिका निर्णायक ठरणार आहे. दोन हजार एकोणावीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये vanchit bahujan aaghadi राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस या पार्टींसाठी डोकेदुखी ठरली होती. वंचित बहुजन आघाडीमुळे राष्ट्रवादी आणि काँग्रेसला मोठा फटका बसला होता. आठ ते नऊ मतदारसंघामध्ये वंचितने मतं घेतल्यामुळे काँग्रेसच्या उमेदवाराला हार पत्करावी लागली होती. वंचितने निवडणुकीमध्ये चौदा टक्के मतं मिळवून आपली ताकद दाखवून दिली होती. इतकेच नाही तर संभाजीनगरची जागा देखील त्यांनी खेचून आणली होती. नेमकी हीच बाब हेरून उद्धव ठाकरे यांनी Prakash Ambedkar यांचा मैत्रीचा हात हातात घेतला होता. उद्धव ठाकरे, शरद पवार आणि काँग्रेस यांच्या आघाडीने देखील Prakash Ambedkar यांच्याशी बोलणी सुरू केली आहे. वंचितला सोबत न घेतल्यामुळे काँग्रेसला मोठा फटका बसला आहे. त्यामुळेच अठ्ठेचाळीस पैकी केवळ एकच जागा काँग्रेसला मिळवता आली आहे. गेल्या वेळची चूक सुधारून काँग्रेस आणि राष्ट्रवादीने वंचितला सोबत घेण्याचा निर्णय घेतला आहे. मात्र यामुळे भाजपाला मोठा फटका बसण्याची शक्यता दिसून येत आहे. जर गेल्या निवडणुकीमध्ये काँग्रेस आणि वंचितची आघाडी असती तर शिवसेना आणि भाजपाच्या आणखीन जागा कमी झाल्या असत्या. वंचित सोबत आल्यामुळे महाविकास आघाडीची ताकद वाढणार आहे. मित्रांनो, अशाच राजकीय आणि सामाजिक बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला करा सबस्क्राईब. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला करा लाईक.